डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे साळशिंगेतील अडीच वर्षाच्या बालकाचा मृत्यू. विटा ग्रामीण रुग्णालयातील प्रकार, सर्पदंशामुळे झाला होता चिमुकल्याचा अंत. खानापूर तालुक्यातील साळशिंगे येथील शेतात मोलमजुरी करणाऱ्या मजुराच्या अडीच वर्षाच्या बालकाचा विटा ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झालाय. सर्पदंश झालेला असताना ग्रामीण रुग्णालयात डॉक्टरच उपस्थित नसल्याने या बालकाला आपले प्राण गमवावे लागले आहेत. ही घटना सोमवारी मध्यरात्री घडली असून समर्थ रावसाहेब कोलेनाड असे या अडीच वर्षीय बालकाचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की साळशिंगे येथील सोमवारी मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास समर्थ या बालकाला विषारी सर्पाने सर्पदंश केला. त्याला तातडीने नातेवाईकांनी उपचारासाठी विटा ग्रामीण रुग्णालयात आणले, परंतु विटा ग्रामीण रुग्णालयात या बालकाला घेऊन नातेवाईक आल्यानंतर येथे डॉक्टर उपस्थित नव्हते. तेथे उपस्थित असणाऱ्या नर्सने संबंधित बालकावर प्राथमिक उपचार न करताच त्याला SANGLI ला पाठवले. संबंधित कुटुंब हे गरीब असताना देखील खाजगी ॲम्ब्युलन्सने त्याला पाठवण्यात आले. ही ॲम्ब्युलन्सही तासगावजवळच बंद पडल्याने या बालकाचा मृत्यू झाला. या घटनेनंतर सर्वत्र विटा ग्रामीण रुग्णालय आणि तेथे असणाऱ्या डॉक्टरांविरोधात संताप व्यक्त केला जात आहे. दरम्यान डॉक्टर भूषण देशचौगुले हे डॉक्टर या ठिकाणी ड्युटीवर होते, परंतु सर्पदंश झालेले बालक या ठिकाणी आल्यानंतर ते येथे नसल्याने आणि या बालकाला प्राथमिक उपचार न मिळाल्याने या बालकाचा मृत्यू झाल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. संबंधित डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे या बालकाचा मृत्यू झाल्याने या डॉक्टरवर कारवाईची मागणी केली आहे. Bureau report, SBN Marathi, Khanapur.